नमस्कार शेतकरी बांधवांनो, अत्यंत आनंदाची बातमी आहे तुमच्यासाठी मित्रांनो. बातमी आहे पी एम किसान सन्मान निधीच्या एकवीसव्या हप्त्यासंदर्भात. तर एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता अखेर जाहीर होणार आहे आणि ऑफिशियली तुम्हाला तारीखसुद्धा सांगणार आहोत की कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता आता जमा होणार आहे. पूर्ण डिटेल ॲनालिसिस केलेला आहे मित्रांनो. सर्व जिल्ह्यांची माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे की तुमच्या खात्यामध्ये पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता कधी पडणार आहे आणि तो एवढा लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कसा काय पडत आहे, याची रक्कम, याची लाभार्थ्यांची यादी, तुम्ही पात्र आहात की नाहीत, सर्व अपडेट पाहूया. फक्त चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पा पाहायला मिळतात. शासकीय आर्टिकल जी आर जर पाहण्यात आलं मित्रांनो तर वीस हजार कोटी रुपयांचा निधी हा पी एम किसान सन्मान निधीच्या एकवीसव्या हप्त्याअंतर्गत खात्यामध्ये जाहीर केला जाणार आहे. संपूर्ण देशातील शेतकऱ्यांना याचा लाभ होत असतो, परंतु महाराष्ट्रातील ब्याण्णव ते त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांना याचा वेगळा लाभ होत असतो. दुहेरी लाभ महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होतो नमो अंतर्गत, परंतु नमोचा आपण पुढे पाहूया. सध्या पी एम किसानच्या एकवीस हप्त्याबद्दल तुम्हाला सांगतो की कधी मिळणार आहे. तर आपण जर पाहिलं तर मागील जो विसावा हप्ता आहे ना तो दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर झालेला आहे. तुम्ही म्हणसाल एवढ्या लवकर कसं काय आपल्या खात्यामध्ये नमोचा एकविसावा हप्ता जमा होणार आहे? तर डिटेलमध्ये तुम्हाला सांगतो की पी एम किसान सन्मान निधीचा एकोणवीसवा हप्ता आपल्याला चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर झालेला होता. तेथून चार महिने पुढे पकडले तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून असे चार महिन्याचा कालावधी होतो. जूनमध्ये विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळाला पाहिजे होता, परंतु तो मिळाला नाही आहे. तिथेच चार महिने कंप्लीट झालेले होते, परंतु तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळाला ऑगस्टमध्ये, म्हणजे जूनमध्ये मिळायचा होता तो ऑगस्टमध्ये मिळाला. दोन महिने एक्स्ट्रा घेतले तर ते दोन महिने जे पी एम किसानच्या एक विसाव्या हप्त्याने घेतले ते एकवीसव्या हप्त्याचे ग्राह्य मानले जातात मित्रांनो. म्हणजे की जूनमध्येच आपला काउंटिंग हा एकवीसव्या हप्त्यासाठी चालू होतो. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोंबर असे चार महिने एकवीसव्या हप्त्याचे कंप्लीट होतात. जर जूनमध्ये आपल्याला विसावा हप्ता मिळाला असता तर चार महिने ऑफिशियली कंप्लीट झाले असते, परंतु दोन ऑगस्ट रोजी मिळाला असल्यामुळे असं ग्राह्य धरल्या जाणार आहे की तो जूनमध्येच मिळाला, कारण की त्यानं कालावधी हा ओलांडलेला होता मित्रांनो. म्हणून ऑक्टोंबरमध्ये कंप्लीटली चार महिने ह्या जमा होणार आहेत. आता तुम्ही म्हणसाल की ऑक्टोंबरमध्ये दिवाळीसारखा सण आहे आणि दिवाळीसारख्या सणानिमित्त हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे की काय? तर मित्रांनो होऊ शकत नाही किंवा शंभर टक्के होणारच आहे असं मी सांगत नाही. तुम्हाला सांगतो की पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता आपल्याला दिवाळीनिमित्त देण्याचा सरकारचा विचार चालू आहे. काल आपण पाहिलं की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे मराठी भाषा अभिजात एक संमेलन झालेलं होतं, त्या संमेलनामध्ये आले, दिवाळीच्या शुभेच्छा मराठीतून त्यांनी शेतकऱ्यांना दिल्या. आणि दरवर्षी जर आपण पाहिलं तर काही ना काही बोनस म्हणून राज्य सरकार, केंद्र सरकार आपल्या शेतकऱ्याला देत असते आणि याही वर्षी राज्य सरकार, केंद्र सरकार आपला दिवाळीचा बोनस म्हणून जाहीर करणार आहे. बोनस काय असणार आहे तर केंद्र सरकार बोनसमधून आपल्याला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता देऊ शकते. म्हणजे असे कुठला मोठा उपकार करत नाहीत आहेत ते आपल्यावरती पी एम किसानचा एकवीसवा हप्ता लवकर देऊन. एकवीसव्या हप्त्याची तारीख आलेली आहे, तो त्यांना द्यावाच लागणार आहे. म्हणून बोनसचं नाव देऊन आपल्याला एकवीसवा हप्ता देऊ शकतात, देऊ शकतात नाही मित्रांनो, देणारच आहेत. दिवाळीच्या दिवशी आपल्याला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता किंवा त्या अगोदर, नाहीतर सत्तावीस ऑक्टोंबर जी तारीख तुम्हाला मागे एक दोन वेळा मी सांगितली होती की सत्तावीस ऑक्टोंबरला आपल्याला मिळण्याची शक्यता जास्त आहे, कारण की या संदर्भात आर्टिकल प्रसिद्ध झाले. खूप साऱ्या शेतकऱ्यांनी मला कॉन्टॅक्ट करून सुद्धा सांगितलं होतं की दादा सत्तावीस ऑक्टोंबर रोजी पी एम किसानचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि त्यावरती चर्चा डिटेल ॲनालिसिस केल्यानंतर एक बातमी समोर आपल्या येते की याच ऑक्टोंबरमध्ये आपल्याला पी एम किसानचा एकवीसवा हप्ता पाहायला मिळणार आहे. आणि जर नाही मिळाला तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात कु कुठंच गेला नाही आहे, लक्षात ठेवा. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत तुमच्या खात्यामध्ये न आपल्या पी एम किसानचा एकवीसवा हप्ता जमा होणार आहे, लक्षात ठेवा. खूप किचकट गणित नाही आहे. चार महिन्याचा कालावधी होता जो पाच किंवा सहा महिने लागले, परंतु तो कालावधी जेव्हा वितरण होत असते तेव्हापासून नाही मोजल्या जात, चार महिने कंप्लीट होतात तेव्हापासून मोजल्या जात असतो. थोडं किचकट गणित आहे, तुम्ही लक्षात नका ठेवू, तुम्ही एवढं लक्षात ठेवा की ऑक्टोबरमध्ये आपल्याला पी एमचा हप्ता जाहीर होणार आहे. नाही भेटला तो नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हमखास पी एमचा हप्ता जाहीर होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.